शिवसेना उद्धव गटनेते आनंद पाठक यांच्या हस्ते विलेपार्ले पूर्व येथील महिलांना साड्यांचे वाटप होय. आपणास सांगूया की शनिवार एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी शिवसेना उद्धव गटाचे युवा नेते आनंद सुरेश पार्ले शाखा क्रमांक चौऱ्याऐंशी महिलांना साड्या वाटण्याचे काम पाठक यांनी केले, जिथे स्थानिक महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थिती नोंदवली. यावेळी व्यासपीठावर शिवसेना नेते संदीप राजू नाईक, संजना घाडी, ज्योती ठाकरे, शीतल देवरुखर शेट यांच्यासह कार्यकर्ते व अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिथे मंचावर सर्वांचे स्वागत करण्यात आले आणि उपस्थित नेत्यांनी विलेपार्ले पूर्व विधानसभेच्या अनेक समस्यांवर चर्चा करताना सध्याच्या सरकारवर जोरदार निशाणा साधला आहे. आनंद पाठक गेल्या अनेक वर्षांपासून अशा कार्यक्रमांचे आयोजन करत आहेत. आनंद पाठक प्रथम लोकांच्या हिताचा विचार करतात आणि त्यांच्या समस्यांशी जोडले जाणे आणि चांगले पर्याय शोधून त्यांना शक्य तितक्या मदत करण्याचा प्रयत्न करणे ही जीवनातील आपली जबाबदारी मानतात. आगामी महापालिका निवडणुकीत शिवसेना यावेळी नवीन रणनीती घेऊन थेट जनतेशी संवाद साधणार आहे. त्यामुळे यावेळी महापालिका निवडणुकीत मोठा बदल होणार आहे.
आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित शिवसेनेच्या उपनेता ज्योतिताई, महिला विधानसभा संघटक रुपालीताई शिंदे, समन्वयक नितीन डिचोलकर, शुभदा पाटकर मालिका की जिल्हा आपण म्हणतो, उपविभाग प्रमुख चंद्रकांत पवार, गीताताई, शाखा प्रमुख प्रकाश सकपाळ आणि अपर्णा उतेकर, सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. मला माहिती आहे हा कार्यक्रम महिलांचा कार्यक्रम आहे, त्याच्यात आमच्या लोकांचं काही काम नाही. मी आनंदला बोललो होतो, आम्ही लोक येऊन इथे काय करणार, महिलांचा कार्यक्रम आहे, महिलांनी सगळ्यांनी मार्गदर्शन करायचं आणि महिलांनी सगळ्यांनी वाटप करायचा, आम्हाला काय साड्या मिळणार नाही आहेत. तरी आनंदचा हट्ट होता की सगळ्यांनी या ठिकाणी यायला पाहिजे. खरं तर खरं कौतुक करायला पाहिजे. आता कालच निवडणूक संपली आहे आणि आम्ही हरलो आहे. हरल्यानंतर जशी लोक रडत घरी बसतात तसा शिवसैनिक या ठिकाणी रडत घरी बसला नाही. आज पण रस्त्यावरती उतरून काम करायची धमक आज शिवसैनिकांमध्ये आहे, तशी ती आनंदी पुढे चालू ठेवली आहे. एक तुम्हाला सांगतो, खरं आहे, म्हणजे जसं बाळासाहेबांनी जसं सांगितलं होतं, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, आम्ही त्या पावलावर पाऊल ठेवून चालतोय. तुम्ही एक लक्षात घ्या, कुठलाही पक्ष घ्या, कुठलाही पक्ष, आज आनंदनी आज हा कार्यक्रम घेतलाय, ह्याच्या मागचा याचा हेतू काही नाही. एखादा कुठला दुसरा पक्ष जर असेल, तुम्ही जोपर्यंत नगरसेवक, आमदार किंवा खासदार होत नाही तोपर्यंत कार्यक्रमच घेत नाहीत.
हा कार्यक्रम फक्त शिवसेनेमध्ये आम्ही सगळी मंडळी ज्यांना इच्छाशक्ती असते, मी नगरसेवक म्हणून, अ, काम केलेलं आहे, नगरसेवक झाल्यानंतर आपण ते घेतोच, पण या ठिकाणी शिवसेना हा एकच पक्ष असेल जिथे काही नसताना सुद्धा असे कार्यक्रम राबवले जातात आणि आमचे कार्यकर्ते पदाधिकारी राबवतात. त्याच्या मागचा त्यांचा हेतू काही नसतो. नगरसेवक झाल्यानंतर समजा एखादा कार्यक्रम घेतला तर तो कार्यक्रम परत मला नगरसेवक व्हायचा आहे म्हणून आपण वाटप घेतो, आपण वेगवेगळे कार्यक्रम घेतो, शासनाच्या माध्यमातले कार्यक्रम घेतो, ते आपल्याला करता येतात. परंतु एखादा साधारण कार्यकर्ता, एखादा साधारण पदाधिकारी ज्यावेळेला कार्यक्रम घेतो तो फक्त आणि फक्त बाळासाहेबांना डोक्यामध्ये ठेवून उद्धव साहेबांनी सांगितलेले शब्द पूर्ण करण्यासाठी कार्यक्रम करतो आणि त्यासाठी आनंदनी या ठिकाणी कार्यक्रम घेतलाय. खरोखरच सालाबादप्रमाणे याही वर्षी आनंदनी जो कार्यक्रम घेतला त्याला त्याचं मनापासून त्याचं कौतुक. असंच प्रत्येक वर्षी त्यांनी कार्यक्रम घेत राहावे. आम्हाला या ठिकाणी बोलवलं त्याच्याबद्दल त्याचे मनापासून आभार आणि असंच पुढे चालत राहा एवढा शुभेच्छा देतो आणि उंच उंच भरारी घे एवढंच या ठिकाणी आनंदसाठी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
धन्यवाद सर.
प्रतिसाद तो बहुत अच्छा मिलता है. ओरिजिनल शिवसेना को हमेशा प्रतिसाद अच्छा मिलता है. हमारे पक्ष प्रमुख जो है माननीय उद्धव बाला साहेब ठाकरे जी, जिस तरह महाराष्ट्र हित की बात करते हैं, जिस तरह यहाँ की महिलाओं की सुरक्षितता की बात करते हैं, जिस तरह यहाँ के युवाओं के रोजगार की बात करते हैं और केवल बात नहीं करते, वो बात सत्य में हमेशा लाने की कोशिश करते हैं. उस वजह से बहुत सारी महिलाओं का आपने देखा कि बड़ी तादाद में यहाँ पे हमारी माता ये सब आई हुई थी, सब भगिनी यहाँ पे आई हुई थी, बहनाएं आई हुई थी और एक बहुत ही अच्छा प्रोग्राम यहाँ पे रखा गया. शाखा क्रमांक हमारा जो चौरासी है, इसमें जितनी भी महिलाएं जो निराधार है, जिनका अपना कोई नहीं है, उन महिलाओं को वस्त्रदान देने का एक कार्यक्रम, स्तुत्य कार्यक्रम, बहुत ही अच्छा कार्यक्रम यहाँ पे हमारे युवा सेना के जो विभाग चिटनीस है आनंद पाठक जी, इनके आयोजन के माध्यम से यहाँ पे लिया गया. और आपने देखा कि बहुत बड़ी तादाद में यहाँ पे महिलाएं आई हुई थी. हमारे शिवसेना के जितने भी स्थानिक पदाधिकारी हैं सब यहाँ पे उपस्थित रहे. और जैसे हमेशा कहा जाता है कि नारी शक्ति, जिसे शिवसेना में रणरागिनी के रूप में पहचाना जाता है, और ये रणरागिनी का नाम हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाला साहब ठाकरे जी ने दिया था. और इस हिसाब से ये नारी जागरूक होनी चाहिए. इनकी जागरूकता के लिए आने वाला समय, इस समय में हम हमारी खुद की रक्षा कैसे करें, सरकार पता नहीं रक्षा कर, कर भी पाती है, करेगी या नहीं करेगी, हमें उससे कोई नहीं है, लेकिन हमारी हर एक नारी अभी अबला नहीं है, वह सबला है. और इस तरह से अच्छा सा अच्छा काम करके समाज में हमारे राज्य का, हमारा का देश का नाम उज्जवल करने की जो प्रतिज्ञा जो मन में ठान ली है, वो यहाँ पे हमें उनके मन में जो भावना थी वो भावना यहाँ पे प्रदर्शित हुई.
अमित शाह अमित अमित शाह ने जो बयान दिया था उसको लेके तमाम बाला लोग विरोध कर रहे हैं. अभी कल भी कांग्रेस का विरोध प्रदर्शन है चांदीवली में, उसको लेकर क्या क्या कुछ कहना चाहेंगे आप? क्या कुछ कहना चाहते हैं जो अम्बेडकर साहब का लोग?
देखिए, केंद्रीय गृह मंत्री जो है उन्होंने बात करते समय हमेशा ये बात जिसका कोई भी बतंगड़ ना बन जाए, इस प्रकार की बात करनी चाहिए. आप मुझे पता है संसद में उन्होंने जो अंबेडकर जी के बारे में बात की थी कि इनका नाम लेना तो पैशन हो गया है, इनका नाम लेना पैशन नहीं, ये मतलब जो फैशन हुआ है ऐसे जो बता रहे हैं, तो ये फैशन की बात नहीं है. अंबेडकर जी का नाम जो लोकतंत्र के लिए, जो संविधान के लिए इन्होंने जो काम किया है, उनको केवल महाराष्ट्र में नहीं, उनको केवल देश में नहीं, उनको पूरे विश्व में सराहा जाता है. और आप जैसे देखो कि जिस तरह से ये संविधान, भारत का संविधान बनकर उभर कर सामने आया, ये संविधान पूरे विश्व में आदरणीय है. और इसीलिए अंबेडकर जी के बारे में कुछ गलत बात बताना, कभी और किसी नेता के बारे में गलत बात बताना, ये केंद्रीय गृह मंत्री को बिल्कुल शोभा नहीं देता. केंद्रीय गृह मंत्री ने हमारे देश की रक्षा के बारे में सोचना चाहिए. वो ना सोचते हुए देश के अंदर भेद कैसे हो, देश के अंदर बतंगड़ कैसे हो, देश के अंदर बात कैसे न बने और सरकार कैसे न अच्छा बने, इसकी ज़्यादा वो इसमें रहते हैं, उसके उसका ध्यान उनकी तरफ उनका ध्यान बहुत ज़्यादा जाता है. और इसीलिए जो एक बहुत ही मामला उनके विधानों के लिए खड़ा हुआ है, वो उस जो वक्तव्य उन्होंने किया है, उस वक्तव्य का हम सभी लोग जाहिर निषेध करते हैं. वो कभी भी महाराष्ट्र या भारत की जनता आ, मतलब जो अंबेडकर के जी के लिए हमारे मन में जो प्यार है, भाषण करते समय है उन, हम उनका हमेशा नाम लेते हैं. हम इसके नाम लेते हैं कि उन्होंने केवल संविधान नहीं बनाया, उन्होंने हमें जीवन जीने के लिए प्रेरणा भी दी है. उन्होंने ऊंच नीच का भेद जो है वो कम किया है. संविधान के माध्यम से एक महिला एक पुरुष ये समान स्तर पर चले, स्त्री पुरुष समानता का एक नया आधार उन्होंने संविधान में हमें दिया. और इसी तरह संविधान के जितने भी पहलू आप देखो, इस संविधान के अनुसार भारत में रहने वाले हर नागरिक को जो हक प्राप्त हुए हैं, जो अधिकार प्राप्त हुए हैं, वो किसी भी नागरिक के अगर आप देखो तो उसमें बहुत अच्छे हैं. अच्छी तरह से संविधान के माध्यम से लोग हमारी खुद की और खुद के साथ साथ राष्ट्र की सेवा कर रहे हैं. और इसीलिए ऐसे मतलब जिन बातों को कुछ आ, आ, मायना नहीं है, जिन बातों के लिए आ, चर्चा में रहने की वो कोशिश करते हैं, मेरी विनती है हमारे केंद्रीय गृह मंत्री जी से कि कृपया ऐसी बात न करें. महाराष्ट्र और देश सर्वधर्म समभाव मानने वाला है और किसी भी हमारे ऐतिहासिक पुरुष जो हो चुके हैं उनकी संभावना जो करने की कोशिश करते हैं वो ना करें.
अब विले पार्ले की बात करें, यहाँ पे ट्रैफिक की समस्या बहुत होती है। शाम के टाइम आदमी निकल नहीं पाता है, जो दस मिनट का सफ़र होता है एक घंटे के बराबर हो जाता है। उसके अलावा यहाँ पे सड़क की बात करें तो तमाम सड़कों पे गड्ढे हैं, उसको लेके आप लोग क्या सड़क पे उतरेंगे, किस तरह से उसका विरोध प्रदर्शन करेंगे कि यहाँ के जो भी मौजूदा विधायक हैं पराग अलवानी जी, जिन्होंने काम किया है नहीं किया, तो किस तरह से बात करेंगे आप, जनता से कैसा संवाद करेंगे?
नहीं, आप केवल विलेपार्ले के लिए बोल रहे हो. अभी आप पूरे अगर राज्य में जाओ तो राज्य में जहाँ जहाँ भी जाओ आपको पता लगेगा कि राज्य के हर क्षेत्र के रास्तों की ऐसी ही दुविधा हुई है. मतलब एक भी रास्ता ठीक तरह से नहीं है. जो रास्ते ठीक थे वो तोड़ के दोबारा बनाने की कोशिश कर रहे हैं. और इसीलिए ये बोल रहे थे ना कि लाड़की बहना, लाड़का भैया या लाड़का जो भी बड़ा बताने की कोशिश कर रहे थे, हमारा कहना है उनका लाडला कोई नहीं है, उनका लाडला है केवल उनका कॉन्ट्रैक्ट वाला जो उनको बहुत सारे पैसे देता है. केवल यहाँ की रास्तों की समस्या नहीं, उसके साथ साथ जो आपने बताई कि ट्रैफिक की भी समस्या बहुत ही ज़्यादा तौर पे हमें जो दिखाई देती है और शाम के वक्त या सुबह के वक्त जब काम के जाने वाला टाइम है या शाम को आने वाला टाइम है, बहुत ही ट्रैफिक की समस्या रहती है. शिवसेना हमेशा ऐसा पक्ष रहा है कि जो जनसामान्य है उनकी जो भी आ, सवाल है, उनकी जो भी अड़चन है, उनके जो भी प्रश्न है, उन प्रश्नों के लिए शिवसेना हमेशा आगे आकर निदर्शन कर रही है, आगे आकर मोर्चा कर रही है, आगे आकर वो आ, जो भी करने की मतलब संघर्ष करने की तैयारी है शिवसेना करती है. और ये बताने की ज़रूरत नहीं है, यहाँ पे लोक प्रतिनिधि कोई भी हो, वो अगर अच्छा काम नहीं करता, लोगों के हित की बात नहीं करता या संविधान के मुताबिक दिए हुए अधिकार लोगों को नहीं प्रदान होते, तो हमारी शिवसेना हमेशा से रास्ते पे आई है, रास्ते पे आके हमारे लोगों के प्रश्न सुलझाने की भूमिका निभाएगी.
महानगर पालिका चुनाव को लेकर क्या कुछ तैयारियां होंगी इस बार?
वो तो चल रही है हमेशा. और केवल महानगर पालिका के चुनाव आए हैं इसलिए नहीं, शिवसेना एकमेव पक्ष है जो चौबीस बाय सेवन काम करने वाला पक्ष है. शिवसेना की शाखा जगह जगह पर आप जहां भी जाओ आपको दिखाई देगी. ऐसा नहीं है सत्ताधारियों जैसे पक्ष है वो केवल जब चुनाव आता है, चुनाव के वक्त वो ऑफिस खोल के बैठ जाते हैं, लोगों को दिखाते हैं, पैसा बांटने की कोशिश करते हैं, वो भुलाने की कोशिश करते हैं, कुछ आमिष दिखाते हैं. लेकिन शिवसेना केवल एकमेव ऐसा पक्ष है जिसमें हमेशा से लोगों के हित की बात हुई, लोगों के हित के लिए शाखाएं यहाँ पे खड़ी हुई और इसीलिए संगठन का जो कार्य है या संगठन की जो बात है वो केवल चुनाव के वक्त नहीं, हमेशा के लिए शिवसेना में निजी रूप से देखा जाए तो यहाँ पे होने होती होती रही है.
यह सब माता भगिनी सब मेरे घर के फैमिली है, मेरे कुटुंब है, जो मैं पिछले पंद्रह साल से कार्यक्रम का आयोजन करता हूँ। इस साल कार्यक्रम हो नहीं पाया क्योंकि इलेक्शन लग गया था, चुनाव की वजह से कर नहीं पाया, लेकिन तो भी मेरे मन में धक धक थी मैं कार्यक्रम कभी करूँगा, इसलिए मुझे करना था। लोग मेरे घर तक आ रहे थे कि मुझे आपकी जो हर साल भेंट मिली तो भेंट मिली नहीं, आप कभी कार्यक्रम करोगे, इसलिए मुझे कार्यक्रम करना था और इसी कार्यक्रम में हर साल करते रहूँगा। लोगों के आशीर्वाद मुझे हमेशा मिलते रहेंगे।
महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवप्रभूंना वंदन करून हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांचे चरण स्पर्श करून या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री शिवसेना पक्षप्रमुख सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब, शिवसेना यु-, उप शिवसेना नेते आणि युवा सेना प्रमुख सन्माननीय आदित्यजी ठाकरे साहेब, त्याचप्रमाणे व्यासपीठावरती स्थानपन्न झालेले या विलेपार्ले विधानसभेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि आज इथे सर्वात प्रमुख पाहुणे येण्यापूर्वीही येऊन बसलेल्या या विभागातल्या माझ्या सर्व माय माऊली यांना सहस्नेह जय महाराष्ट्र. प्रकाश बोलला आहे, त्यानंतर शाखा प्रमुख मॅडम पण बोलल्याच आहेत आणि खरोखरच आपल्याला ज्यांचं वक्तृत्व ऐकायच्या अशा ऐकायचे आहे अशा कर्तृत्ववान महिला इथे येणारच आहेत आणि त्यांच्याशी संवाद साधताना खरोखरच शिवसेना महिला आघाडी काय आहे आणि त्यांचं काम काय आहे हे तुम्हाला सर्वांना कळणारच आहे. आपण समोर बसलेल्या या विलेपार्ले विधानसभेमध्ये राहणाऱ्या सर्व महिला आहेत आणि इथे सर्वप्रथम सांगावंसं वाटतं की आजचा हा कार्यक्रम आहे हा काय कोणासाठी नवीन नाही आहे. आपला सर्वांचा लाडका आनंद पाठक, हा आनंद पाठक म्हटल्यावरती लोकांना आनंद कसा द्यायचा आणि कार्यक्रम महिलांसाठी किंवा विविध या विभागातल्या लोकांसाठी काय कसे घ्यावे, त्याचप्रमाणे शिवसेना या पक्षाच्या माध्यमातून या विभागातली कामं कशी करावी हे कोणाकडनं शिकण्यासारखं असेल तर नक्कीच आनंद पाठक या व्यक्तीकडनं शिकण्यासारखं आहे. कारण मला वाटतं इथे बसलेल्या महिला असतात त्यांना प्रत्येकीला नाही परंतु जास्तीत जास्त जणींना मदतीसाठी कुठे ना कुठे आनंद या नाव धावत आलं असेल. इथे आनंदबद्दल बोलायचं कारण शिवसेनेचे इथे बसलेले प्रत्येकाबद्दल एक वेगवेगळी बोलण्यासारखी गोष्ट आहे, परंतु खरोखरच कार्यक्रम घ्यायचे आणि त्या वेळेस घ्यायचे आणि ती वेळ निघून गेली की मग रामराम ठोकायचा असं नाहीये. तर दरवर्षी नित्य नियमाने दिवाळीच्या वेळेस आपल्या विभागातील गरजू महिला, आपल्या विभागातील अशा महिला की ज्यांना खरोखरच एक भावाकडनं भेट, एक शिवसेनेकडनं भेट ही देण्यासाठी खूप वर्षापासून त्याने हा कार्यक्रम सुरू केलाय. आणि काही कारणास्तव म्हणजेच आपल्याला माहिती आहे की निवडणुकांच्या तोंडावरती कुठलाच कार्यक्रम घेऊ शकत नाही, तरी सुद्धा हा कार्यक्रम याच वर्षी या डिसेंबरच्या शेवटी त्यांनी घेऊन हे दाखवलंय की जे उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणतात की माझे कुटुंब आणि माझी जबाबदारी, हे आज आनंद पाठक यांनी हा कार्यक्रम घेऊन पुन्हा दाखवून दिलेला आहे. त्याचप्रमाणे आपल्याला इथे आमचे प्रकाशजी म्हणालेच की माझी लाडकी बहीण या योजनेमुळे बऱ्याच गोष्टींचा कायापालट झालेला आहे. हो, नक्कीच झालेला आहे, पण तो झाला नाही पाहिजे होता, कारण लाडकी बहीण आहे आता थोड्या दिवसानेच कदाचित लाडकी राहणार नाहीये, कारण डिसेंबर दोन हजार चोवीसला आलेल्या योजना मला वाटतं दोन हजार चोवीसमध्ये संपतील आणि दोन हजार पंचवीसला कदाचित आपल्याला पुन्हा त्याच दिशेने मेहनत करावी लागणार आहे असं वाटतंय. त्यामुळे मला एकच सांगायचं आहे की आपण महिला आहोत, प्रत्येक गोष्ट प्रत्येक गोष्ट म्हणजे पचवण्याची हिंमत सगळ्यांमध्येच नसते, परंतु ती जर कोणामध्ये असेल तर ती फक्त आणि फक्त एका स्त्रीमध्ये असते. आणि आम्ही इथे बसलेल्या या सर्व स्त्रिया आहोत, समोर बसलेल्या स्त्रिया आहोत, आम्ही स्टेजवरती आहोत आणि आम्हाला पाठी राखीचे आमचे पुरुष मंडळी आहे, तर आमच्या आम्ही कधीच कोणी काही फुकट देईल ह्याच्यासाठी नसते, कारण आपण स्वतःला सिद्ध करतो. एक घरात असलेली बाई असते ही आपल्या कुटुंबासाठी मेहनत घेते, आपल्या मुलांना मोठं करते, आपल्या नवऱ्याला जाताना डब्बा देण्यापासून सगळ्या गोष्टी करते, म्हणजे ती स्वतःला सिद्ध करते.
वंदन करून आदरणीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना नतमस्तक होऊन आपल्या पक्षाचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेब, या विभागाचे विभाग प्रमुख अनिल साहेब परब साहेब, युवा सेना आदित्य साहेब, वरुणजी आणि आजच्या या माय माऊली कार्यक्रमास उपस्थित सर्व मंचावरील मान्यवर, आमचे सहकारी, समोर बसलेले सर्व मान्यवर पदाधिकारी शिवसेनेचे व समोर बसलेले माय माऊली, सगळ्यांनी तुम्हाला समजावलंय काय करायचं काय नाही. आनंद सगळ्यांना आनंद होतोय दरवर्षी मी बघतो, पण मला एक बरं वाटतं ताई दरवेळेला की इथे नवीन सगळे नवीन चेहरे बसलेत. आनंदच्या कार्याला आहे ना सगळे नवीन चेहरे दिसतात आम्हाला. आता आमच्या शाखेत बघितलं तर वाटप करताना आमचेच चेहरे दिसतात, हे खूप चांगलं वाटतं मला. गेल्या वेळी ही गोष्ट बोलतो आनंदला की सगळे नवीन चेहरे आणा वाटप करताना, कारण नवीन लोकांना काहीतरी मिळालं पाहिजे. घरपोच झालं, आपण सगळे गरीब गरजू आहात, आपल्याला काहीतरी भेटवस्तू मिळणार आहे, ती देणार आनंदकडून. आम्ही सगळे बसलो इथे द्यायला बसलेलो आहेत. पण आमच्या शाखेतनं बऱ्याच वेळा कार्यक्रम आपल्या आयोजित जातात. मला वाटतं ताई नितीन चिचोलकर ताई करतात, गीता करते, गीताचा दहीहंडीचा तो मोठा उत्सव असतो, तुम्ही पाहिला असेल. याच्यातनं आम्ही वह्या वाटप करतो, छत्री वाटप करतो, पुस्तक वाटप करतो, धान्य वाटप करतो, आनंद हा कार्यक्रम घेतो, दिवाळीतनं वाटप करतात.
पण आपल्याला आम्ही डिवचत नाही आहोत, डिवचत नाही आहोत खरं म्हणजे मनापासून. आम्हाला वाईट एवढंच वाटतं की आमचे वरिष्ठ आहेत ना उद्धव साहेब, अनिल परब साहेब, यांनी मला एकदा उदाहरण दिलं. अरे ते पाटकर साहेब कशाला कार्यक्रम होतात दरवेळेला दिनातला फ्रीमध्ये, दरवेळेला ऑर्केस्ट्रा, दरवेळेला वर्षातून दोन कार्यक्रम, तीन कार्यक्रम, लाखो लाखो रुपयाचे फुकट कार्यक्रम बघितल्यानंतर लोक घरी जातात आणि पाटकर साहेबांना विसरतात. पाटकर साहेबांना निवडून दिलंच नाही, आमदार बनवलंच नाही. पण आताही आमची परिस्थिती अशी वाईट झाली आहे की ज्योतिताई ठाकरे आले, त्यांचं आगमन झालेलं आहे, त्यांचं अभिनंदन या मंचावरती.
माता भगिनी, सात वाजल्यापासून तुम्ही या कार्यक्रमाला आलेत, त्याच्याबद्दल मी सर्वात प्रथम तुमचे धन्यवाद मानेन, कारण की सुरुवातीपासून ज्योतिताई बसलेले आहेत आणि आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी खास ठाण्यावरनं आलेले आहेत. ठाणा टू मुंबई तीन तासाचा असा प्रवास असतो. तीन तास प्रवासातनं आलेल्या ज्योतिताईंचं विलेपार्ले नगरीत हार्दिक स्वागत आहे. आणि आमचे आमदार संदीपजी नाईक, चंद्रकांतजी पवार, गीताताई, रुपाली पाटकरताई आणि शाखा प्रमुख प्रकाश सकपाळ, अपर्णा उतेकर. एक पराभव म्हणजे खचून जायचं नसतं. संदीपजी आणि ज्योतिताई की बऱ्याच जणांनी जे काही मार्गदर्शन केलंय की आम्ही तुम्हाला काहीतरी देतो म्हणून तुम्ही आम्हाला मतदान द्या, मी यांच्या विरुद्ध आहे. आमचं कर्तव्य आहे, कारण आम्ही शिवसेना पक्षात आहोत. बाळासाहेबांची मला शिकवण आहे, ऐंशी टक्के समाजसेवा, वीस टक्के राजकारण. म्हणून दिलेलं सारखं कोणी बोलून दाखवायचं नसतं. एक पराभव झाला म्हणून त्यातनं खचायचं नसतं, त्यातनं काय झालं आणि त्यातनं जे शोधायचं असतं तीच पुढच्या विजयाची पावलं असतात, असं माझं वैयक्तिक मत आहे. आता संदीपजी नाईक आमचे आमदारच मी त्यांना म्हणेन, या माणसाने काय केलं नाही, एवढा तरुण उमदा जे लागेल ते करत होता. आज या ठिकाणी आपण इथे बसलेलो आहोत, या ठिकाणी साईबाबांच्या चरणी आहोत. माझ्या एका फोनवरती इथे भंडारा होता, त्यांनी जी रक्कम दिली ती विद्यमान तीन वेळा जिंकलेल्या लोकप्रतिनिधींनी दिली नाही. असा हा दिलखुलास मित्र. म्हणजे संदीपनी मला विचारलं पण नाही, नितीन कशाला, मी फक्त सांगितलं संदीप मदत कर. आम्ही एकेरीत बोलतो, भाऊ आहोत, की मदत करायची आहे. जुकरवाडी आहे इथे, इकडे समस्या हरीशनी सांगावं आणि संदीपनी त्याचा शब्द पूर्ण करू नये असं तरी झालेलं मला तरी आठवत नाहीये. असा काम करणारा बाळासाहेबांचा सच्चा शिवसैनिक ज्यावेळी कुठेतरी मनाला खच्चीकरण होतं, हे फक्त मी उदाहरण दिलं, मनाला खच्चीकरण होतं की आपला कुठेतरी लढवा उमेदवार, तगडा उमेदवार का पडतो, पण ही कारणं पण आम्ही शोधली पाहिजे. आम्ही तुम्हाला हे देतोय, आम्ही तुम्हाला ते देतोय, आम्ही तुमचं हे करतोय, अजिबात नाही. आम्ही इथे बसलेल्या व्यासपीठावर, ताई सांगतील माझं करेक्ट आहे तर उत्तर द्या तुम्ही, की आमचं कर्तव्य आहे, कारण आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत. पहिलं विभागातल्या नागरिकांचं हित जपणारा पक्ष, कोकणी माणसांचा पक्ष म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष.
आज माता भगिनींचं रक्षण करणारा पक्ष जर कोण असेल तर तो शिवसेना पक्ष. ब्याण्णवची दंगल झाली, या दंगलीमध्ये मर्दासारखे जर मुंबई वाचवण्याला कोण आले तर ती शिवसेना आली. सव्वीस जुलै झाला, कोण आली? शिवसेना आली. ह्या रस्त्याचं आणि इथे नाला आहे, या ताई सर्व बसलेले आहेत, सर्व मला ओळखतात. हा नाला आहे, ह्या नाल्याचं प्रपोजल रेल्वेत कोण घेऊन गेला तर तो पाठक इकडे. हा आनंद सुरेश पाठक हा कोण आमदार आहे, शाखा प्रमुख आहे, खासदार आहे? नाही आहे. तो इकडचा नागरिक आहे, त्याचं कर्तव्य आहे म्हणून घेऊन गेला. आता माझा मित्र स्वप्नील कामतेकर आमच्या गावाला सुंदर निवेदन करतो, कट्टर शिवसैनिक आहे, लालबागचा आहे. माझा मित्र योगेश, ह्या इथे यांची ताई घरं तोडत होते, घरं तोडण्यासाठी रेल्वेनी ऑर्डर काढली. आनंद सुरेश पाठक त्या रेल्वेच्या अधिकाऱ्यांकडे पाच पाच सहा सात तास महिनाभर गेला. योगेश बरोबर आहे? कोणी इकडचा लोकप्रतिनिधी निवडून दिलेला नगरसेवक आला नाही. आनंद सुरेश पाठक गेला म्हणजे शिवसेनेचा प्रतिनिधी गेला, आमचा शिवसैनिक गेला, ही भावना माझ्या मनात होती. म्हणजे आनंद गेलाय म्हणून मला जलसी होण्याचं कारण नाही. आनंद सुरेश पाठकच्या मागे शिवसेना चार अक्षर आहेत याचा मला अभिमान आहे. योगेश नाणेकर, घाडी, गावरे, हरीश माईन, जर मी चुकीचं बोलतोय ह्या व्यासपीठावर कोणीही सांगावं की नितीन डिचोलकर तुम्ही चुकीचं विधान करताय, मी अर्ध्या तासाने हे वाक्य सांगावं. य-, संदीपजी, इथे सात घरं होती, हे रेल्वेने डिमॉलिशन करण्याची ऑर्डर काढली, पण त्यांच्याकडनं सातत्याने वेळ मागून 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 त्यांना स्थलांतर करण्याचं काम शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आनंद सुरेश पाठक आणि शाखा चौऱ्याऐंशीने केलेलं आहे, याचा मला अभिमान आहे. आज महिला असं म्हणतील, अरे हे लोक बोलवत आहेत नाही, शाळेतल्या मुलांसारखे डोस देत आहेत. अजिबात नाही, फक्त तुमच्याशी चर्चा करतोय. माता भगिनींना साडी देणं म्हणजे खूप हिंदू धर्मामध्ये मान सन्मान आहे. पाठक म्हणत होता साडी बरोबर तुळशीचं रो-, झाड देऊया, रोपटं देऊया. मी म्हटलं संध्याकाळी तुळस ही द्यायची नसते, श्रीकृष्ण भगवद्गीतेत सांगितलेली आहे. तर म्हणून पाठकनी तुळस कॅन्सल केला. पाठकनी हा साडीचा कार्यक्रम विधानसभाच्या वेळी आणला होता.